वनोली खेडी ग्रामपंचायते माई सती सामत दादा जयंती सोहळा जवळपास 10 वर्षेती अखिल भारतीय बंजारा कवी ज्योतिरामजी मामा ये हमार परिसरे माई जयंती सोहळा आयोजित करे मायच। वो सोहळा माई संपूर्ण महाराष्ट्र माईती आयोजकोण, संत मंडळी आणि वनोली खेडी ग्रामवासी, चिचपाड ग्रामवासी नेहमी अखिल भारतीय बंजारा कवी स्वर्गवासी प्रेमदास महाराज येंदूर आज्ञामाई रेवाळो हमार ज्योतिराम महाराज वंदूर पाऊले पाऊल मेलन आज जवळपास 10 वर्षेती जयंती सोहळा सती सामत दादारो दरवर्षीप्रमाणे 10 तारीखेन आता आयोजित करे मायच। आयवाळे तमाम जिल्हा माईर, आंध्र प्रदेश हो, कर्नाटक हो, महाराष्ट्र माईर हमार ग्रामपंचायत समिती म वंदूर हार्दिक स्वागत करूचू। आणि जे समाजे सारू समाजेन वेळ देवाळ स्वर्गवासी प्रेमदास महाराज जेर देवाज्ञा वेगी आणि समाजेन अब मार्गदर्शन करेवाळ मुठभर लोक रेगेच, ओ माईती हमारो ज्योतिराम मामा ई समाजेन एक दिशा, मार्गदर्शन, समाजेर चालरीत, समाजेमाई जे काही वात छ ये जिवंत रही चाय, समाज ई प्रगती करी चाय, शैक्षणिक क्षेत्ररो, व्यापार क्षेत्ररो, शेती क्षेत्ररो, ये नेहमी येंदुरो योगदान रोच। आणि आपणे समोर लोक वटांगळीन जावच आणि आतेती वटांगळी जवळपास नाशिक जिल्हाम छ, वरेती परम भक्त करन चव्हाण परिवार आणि आपणे सामूर लोकून कन वेई चाय करन वर निर्मिती प्रेमदास मामा जेर मार्गदर्शने खाली ज्योतिराम मामा वनोली माई स्थापना कीदो। हळूहळू आतेर प्रगती वेवाळ छ। येर सामू बरेचसे लोकूर हमार मंत्रीगणेर सुद्धा लक्ष रेवाळो छ। बंजारा समाजेमाई संजय राठोड साहेब हो कॅबिनेट मंत्री छ, आदरणीय इंद्रनील नाईक ये सुद्धा भविष्यमाई आता देणगी देवाळ छ। आता खूप मोठो वैभव तयार वेवाळो छ भविष्यमाई। वोर सारू वनोली खेडी ग्रामवासी जे लोक मार शब्द सांभळ रे विय, वो आता आयेर कृपा करीचे। आणि आता अनेक महाराजगण आमेले छ, वंदूर आपण शब्द वो जे काही आपण बोलिय, जे मार्गदर्शन करिय, वो आपण सांभळेवाळ छा। वसेच प्रकारे आता केसरी को एक विषय छ, ज्योतिराम मामार जे चिरंजीव छ, वो मार्गदर्शनेमाई ज्योतिराम मामार ऊपर जाईनी हमार संतोष महाराज भविष्यमाई वंदूर पावले पाऊल मेलेवाळो छ। आणि आयोजकोण तमाम लोकूर मार वनोली खेडी ग्रामपंचायत समिती नायक, कारभारी, पटल्या येंदूर समिती सुद्धा म आयोजकोण तमाम लोकूर स्वागत करूचू आणि मार तुटो फुटो दी शब्द म आत बंद करूचू। जय सेवालाल, जय सामत दादा।